हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तांदळाची खीर बगर दुधाची बनवत आहे आणि हे 2 विलायची आहे, 2 ते 3 विलायची आहे आणि याच्यामध्ये काजू आणि बदाम आहे आणि हे खोबरं खीस आहे. आता मी 1 तास भिजत टाकलेले आहे, तांदूळ भिजले पण आणि पाण्यासहित आता मी मिक्सरला काढून घेते. 2 ते 3 चमच तांदूळ आहे, तुम्ही कोणता पण तांदूळ घेऊ शकता. मी साधावाला घरगुती तांदूळ घेतला आहे. आणि दूध याच्यासाठी, जे दूध खात नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. आणि तसं आमच्याकडे दूध वगैरे जमत नाही आणि दुधाशिवाय खीर होत नाही हे माहीत आहे, तरी पण आता आपण पाण्याची खीर बनवू. ठीक आहे, मी हे मिक्सरला छान काढून घेते. आणि हे विलायची मी मिक्सरमध्येच टाकते त्या वाटणमध्ये आणि बारीक बारीक करून घेते. हे बघा, छान असं काढून घेतलं आहे आणि हे विलायची याच्यात छान बारीक झाली आहे. खूप जाडसर नाही काढायचं, पण थोडंसं रवा टाईप काढून घ्यायचं, कारण छान मग शिजल्यावर आपली खीर छान बनते. ठीक आहे, आता मी फोडणीची तयारी करते. तूप ॲड करते मी. हे बघा, असं पातळ करून घ्यायचं आहे, नाही तर ते असं गाठी गाठी बनते तांदळाच्या. हे बघा असं. आणि आज पौर्णिमा उपवासत आहे ना, तर मी मध्ये मध्ये करत असते खीर, पण बगर दुधाचीच. मला दूध जमत नाही, आमच्याकडे दोघं तिघं कॅन्डिडेट आहे बगर दूधवाले, तर मग अशी करून पाहायची खीर. हे बघा, तूप तापलेलं आहे. मी बदाम आणि काजू ॲड करते, कारण ते तुपामध्ये छान थोडं भाजल्या जाते. हे बघा, थोडं असं छान पकते. आता डायरेक्ट हे आणि फिरवत राहायचं आहे. हे बघा, मी ॲड केलेलं आहे हे असं पाण्याची खीर. हे बघा, आता मी साखर ॲड करते याच्यामध्ये.
आणि खीरमध्ये गोड पदार्थामध्ये कधी पण चिमूटभर असं थोडं मीठ ॲड करायचं आहे, छान असे टेस्ट येते याला. मी नेहमी खीर अशीच बनवते. आणि आता याच्यामध्ये खोबरं खीस आहे हे पण ॲड करते, म्हणजे छान पकते. आणि आता हे जाडसर होऊन जाते. एकदम फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे, स्लो आचेवर छान याला उकळी येऊ द्यायचा आहे. ठीक आहे, आता वाफेमध्ये छान उकळी येऊ देते मी. हे बघा, एका उकळीमध्ये छान जाडसर झालेले आहे आणि सेंट खूप सुंदर येत आहे. हे बघा, आणि हे विलायची पावडरचं आहे ना, छान. आणखी एक वाफ येऊ देते मी. हां, 5 मिनटं झालेले आहे. हे बघा, आपली खीर अशी झाली आणि पकली, कारण तर मी तांदूळ खूप बारीक काढले होते, जास्त जाडसर नव्हते, थोडे किंचित होते. हे बघा, शिजलेले आहे. आणि आता गॅस बंद करते. पाण्याची खीर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि करून बघा खास करून, आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.